होणार सून मी ह्या घरची मालिकेतून घराघरात पोहोचलेली लोकप्रिय अभिनेत्री तेजश्री प्रधान. तेजश्रीने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं तर जिंकलीच, सोबतच तिने आपल्या गोड हास्याने चाहत्यांच्या मनात वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारी तेजश्री सोशल मीडियावर सक्रिय असते. व्यावसायिक आयुष्यासोबत तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चाहत्यांमध्ये चर्चेत असते. तिने आपल्या लग्नाबद्दल केलेलं वक्तव्य चाहत्यांच्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. आपल्याला पुन्हा लग्न करायचं आहे असं तेजश्रीनं म्हटलंय. तेजश्रीने अभिनेता शशांक केतकर याच्यासोबत लग्नगाठ बांधली होती. मात्र काही कारणास्तव हे नातं फार काळ टिकलं नाही. घटस्फोटाच्या 9 वर्षानंतर आता आपल्याला पुन्हा लग्न करायचं असल्याचं तेजश्री सांगते. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत तेजश्री म्हणाली, एखाद्याच्या आयुष्यात चढउतार येतात तेव्हा आपण कोलमडतो, थांबतो, ब्रेक घेतो. मी शेवटी स्वतःला समजावलं की नीट राहायचं असेल तर काम करणं गरजेचं आहे. लोकांना असं वाटत असेल की मी करिअरकडे जास्त लक्ष देते. अनेक जणांकडून मी माझ्याबाबत अशा पद्धतीची वाक्यही ऐकली आहेत. लग्नासाठी मला फार स्थळं येत नाहीत. मला कुटुंब हवं आहे, मला लग्न करायचं आहे. पुढे ती म्हणते, लग्न करायचं आहे ही गोष्ट माझ्या एवढी डोक्यात होती की वयाच्या 24-25व्या वर्षी मी तो निर्णय घेतला. पण मला आता माझ्या आयुष्यात सेट व्हायचं आहे. त्यामुळे योग्य स्थळ आणि जबाबदार मुलगा मिळाला की मी लगेच लग्न करण्याचा निर्णय घेईन. लग्न या शब्दाचा आदर करणारा, जबाबदार, शांत, माझी बडबड ऐकणारा मुलगा मला हवा आहे. कारण मला बोलायला आवडतं. मी पार्टी करणारी मुलगी नाही. मला कुटुंबाबरोबर वेळ घालवायला आवडतो. तेजश्री सध्या प्रेमाची गोष्ट या मालिकेत दिसत आहे. तेजश्रीचा जन्म 2 जून 1988 साली डोंबिवली येथे झालेला आहे. डोंबिवलीमध्येच तिचं सगळं शिक्षण पूर्ण झालेलं आहे. तेजश्रीने होणार सून मी ह्या घरचीमधून प्रचंड लोकप्रियता मिळवली. त्यानंतर तिने ह्या गोजीरवाण्या घरात, तुझं माझं घर श्रीमंताचं, होणार सून मी ह्या घरची, अग्गबाई सासूबाई, फुलाला सुगंध मातीचा या मालिकांमध्ये काम केलेलं आहे. तिने कार्टी काळजात घुसली, मैं और तुम या नाटकात देखील भूमिका साकारलेल्या आहेत. सोबतच ओली सुखी, झेंडा, तिची कथा, ती सध्या काय करते, डॉक्टर प्रकाश बाबा आमटे, लग्न पहावे करून, शर्यत या चित्रपटांमध्ये देखील ती झळकलेली आहे. तेजश्रीला पुढील वाटचालीसह वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा.